नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आहे सॅटर्डे आणि सुट्टीचा दिवस आहे आज. तर म्हटलं की काहीतरी एक आपण ब्लॉग करूया, कारण खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर काय ब्लॉग पडलेला नाही आहे. तर आज चालू आहे एक छोटीशी राईडवरती, आपले KTM 390 घेऊन चाललो आहे आपण ॲडव्हेंचर. एक छोटीशी राईड, जसे की बेलापूरला जाणार. आपले दोन मित्र आहेत, एक 250वाला आहे, KTM 250वाला, तो खारघरमधून येणार आहे बेलापूरला महानगरपालिकाजवळ. तिथून आपली राईड चालू होणार आहे. एक Pambieach roadचा एक छोटासा राऊंड मारून वाटलंच तर आपण परत पारसी किल्ला पण जाणार आहोत. तर आता निघालो आहे सकाळच्या, आत्ताच जस्ट आंघोळ केली आणि ब्लॉग स्टार्ट केला. सकाळचे वाजले 7:30 आणि इथे सूर्यदेवतांचं पण आगमन झालेलं आहे बघताय, आणि फुलं पण बघताय किती मस्त आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आता निघूया. तुम्हाला सेटअप दाखवतो सगळा. आपला कॅमेराला आपण आपला गोप्रो पण माउंट केलेला आहे, इथे बघताय. तर हे सगळं पॅक करतो या बॅगमध्ये आणि जाऊया आता खाली पार्किंगमध्ये. आपली गाडी फुल तयार आहे, फक्त थोडासा फडका मारायचा आहे आणि आपल्याला कोल्ड स्टार्ट करून निघायचं आहे ते छोट्याशा राईडला. सो चला मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट आपण खाली पार्किंगमध्ये. चला.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपली इथून राईड चालू झाली आहे. प्रॉपर राईड अजून चालू नाही झाली आहे. आता जस्ट ट्रायल घेतो या कॅमेरा सेटअपचा, आपला बरोबर माउंट झाला आहे की नाही कॅमेरा. आता चाललो आहे आपण खांदेश्वर स्टेशनकडे. एक मित्र येतो आहे, तो माझ्या मागे बसणार आहे आणि एक जो खारघरवरून येणार आहे राज, तो आपल्याला बेलापूरला भेटणार आहे. सो चला आजची राईड एन्जॉय करूया. खूप दिवसानंतर आपण चाललो आहे आता एका राईडवरती. बरेच दिवस राईडवर गेलो नाही. एकच पहिला आपला ब्लॉग होता तो बेलापूरचा 15 ऑगस्टचा, त्याच्यातच आपण रायडिंग केली होती. त्याच्यानंतर एक पण आपला ब्लॉग नाही. जर रायडिंग ब्लॉग असे आवडत असेल मित्रांनो तर नक्की आपल्याला कमेंट करा, जेणेकरून आपण आपले हळूहळू मध्ये मध्ये रायडिंग ब्लॉग पण टाकू, जसा टाईम भेटेल. आणि या कॉलेजमुळे मला टाईम काही मिळत नाही, तरी कसं तरी टाईम काढूया. आता काहीतरी मच्छीचा कंटेंट पण बघायचा आहे. तसा आहे एक कंटेंट मच्छीचा, फिशिंग वगैरे. मार्केट खूप झालं आहे, त्या कारण आता जरा फिशिंगमध्ये जाऊया आपण. आणि ही आजची आपली Bike ride. आता जाऊया लवकर खांदेश्वर स्टेशनला आणि दर्शनला घेऊ. दर्शनसोबत एअरपोर्ट रोडने डायरेक्ट बेलापूर. एअरपोर्ट रोड असल्या कारण आम्हाला पनवेलकरांना एकदम बरं आहे. डायरेक्ट बेलापूरला फुल सुनसान रोड, मक्खन रस्ता एकदम फुल सुसाट जावा भेटतं आपल्याला आणि लगेच पोचतो बेलापूरला महानगरपालिकेच्या इथे.
तर आलो आपण कर्नाला स्पोर्ट्सकडे मित्रांनो, जिथे इथे तुम्हाला असा ट्रेनिंग पॉईंट आहे, म्हणजे प्रॅक्टिस, म्हणजे जसं की इथे लायसन्सवाले जे असतात ना, लायसन्स काढतात, ते इथे प्रॅक्टिस करतात. आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट, लेफ्ट घ्यायचं आहे लेफ्ट, परत राईट, मग डायरेक्ट सरळ खांदेश्वर स्टेशन. आज जास्त गाडी पळवायची नाही, जसं मी कधी जास्त गाडी स्पीड पण नाही चालवत. आपली मॅक्स स्पीड असते 80, त्याच्या पुढे जात नाही. कधीच तरी गेलो तर 97. बघू आज दिसेलच किती स्पीड जाते. पण गाडी असं आहे की जास्त पण स्पीड चालवून चालणार नाही. एक मशीन आहे ती, इंजिन आहे, काही येऊ शकतं. मस्त मे महिन्यात आम्हाला सुट्ट्या पडायला पाहिजे, तर आमच्या कॉलेजला सुट्ट्याच नाही मित्रांनो. जो तो बघतोय तो फुल गावाला गेला आणि आम्ही कॉलेजला जातो अजून पण, तिघही जण जे आता भेटणार आहोत. त्यामुळे आम्हाला आज 3 दिवस सुट्ट्या आहेत, सॅटर्डे संडे मंडे. मंडेला सुट्टी कारण मुंबईचा वोटिंग आहे, इलेक्शन, सो त्या कारण एक बरं वाटतंय की मंडेला पण सुट्टी आहे. सो हे 3 दिवस मी असे फुकट घालवू नाही शकत, काहीतरी कंटेंट टाकायलाच लागेल मला, जेणेकरून तुम्हाला माझ्याकडून काहीतरी नवीन बघता येईल. सो आता हा एक साधा सिंपल हा राईड ब्लॉग आहे, त्याच्यानंतरचा असणार आहे तो एकदम तगडा असणार आहे, जो आपला मेन कॉन्टेंट आहे फिशिंग. नंतर पुढे बघू काय ते, पण असा सध्या टाईम भेटतोय तर लगेच व्हिडिओ टाकून घेतो आपण. आणि पोचलेलो आहोत आपण खांदेश्वर स्टेशनच्या पार्किंगकडे. बहुतेक दर्शनचा कॉल येतोय. हा बोल.
हॅलो.
हा
हॅलो.
हा बोल बोल.
कुठे येऊ?
आलो मी आता खांदेश्वरला.
खांदेश्वर स्टेशनला आलात ना?
हो म्हणजे या साईडला ये.
पार्किंगच्या साईडला.
हो हो, जिथे मी उतरतो.
हा, ठीक आहे, आलो.
हा दर्शन थोडा पाठी होतोस.
तर मित्रांनो आता दर्शन पण आलेलं आहे, मागे बसला आहे आणि आता आपण चाललो आहे एअरपोर्ट रोडला. एअरपोर्ट रोडवरून डायरेक्ट जाणार आहोत आपण बेलापूर महानगरपालिका समोर. तिथे राज आपला वेट करतोय. इथून हा आपला एअरपोर्ट रोड चालू होतो डायरेक्ट बेलापूरपर्यंत आणि फुल कन्स्ट्रक्शन चालू आहे, काम चालू आहे बघताय. तर चला आता आपल्याला इथे मक्खन रोड भेटलेला आहे, आता इथे रपतो या गाडी. दर्शन कम्फर्टेबल बसलास ना? हां ठीक आहे ठीक आहे. तर चला मित्रांनो आता इथून आपले हा काम जरा फास्टच चालू आहे, होईल लवकरच.
काम जोरात सुरू आहे, काम जोरात सुरू आहे.
रातचा फोन होते, रातचा फोन उचल नाही का. तर मित्रांनो आता हा इथे आपल्याला मस्त मक्खन रोड भेटला बघताय आणि असेच साईडला एअरपोर्ट आहे, लवकरात लवकर होणार आहे नवी मुंबईचा एअरपोर्ट, दिवा पाटील साहेबांचं नाव दिलेलं. आणि इथे बघताय फुल जोरात काम चालू आहे आणि इथे खाडी आहे साईडला. आणि हा असा आपला मक्खन रोड सुसाट. तरी पण आपली स्पीड बघताय मित्रांनो, साधी, आपण काही जास्त फास्ट चालवत नाही, उगाच जास्त रिस्क घ्यायची नसते, हळूहळू सावकाश सावकाश जायचं. आणि मित्रांनो इथे बघताय आलेलो आहोत आपण आता बेलापूरला. समोर महानगरपालिका दिसते आपल्याला, तर जाऊया. थोडा इथे सिग्नल लागलाय, इकडचा सिग्नल खूप मोठा आहे, दरवेळेस आहे. इथून बाईक जाईल शक्यता कमी आहेत, जाऊ दे, आपली गाडी इथेच थांबू. सिग्नल सुटला की जाऊ. तो फ्लॅग आतमध्ये आहे भावा, हे आहे कुठं? ओ अजून एक ॲडव्हेंचर आहे इथे. कुठे दिसला तुला? ए हिमालयन राजू पाटलांचा ना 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 ना.
आणि मित्रांनो पोचलोत फायनली आपण आता बेलापूरला महानगरपालिकेच्या इथे. आणि इथे बघताय दोन्ही KTM आपल्या सोबत आहेत. आता थोड्याच वेळात राईड चालू करूया ते डायरेक्ट Pambieach road ला. इथे एक नवीन KTM बघताय राजची आणि इथे आपली एक KTM आहे ॲडव्हेंचर.
तर मित्रांनो चला राईड चालू करूया. दोन्ही आपले इथे
हत्यार समोर उभे आहेत आणि इथे दर्शन आहे, राज आहे. चला जायचं काय रे, निघायचं? चला डन.
चालवायला भीती वाटतं.
तर जरा गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारे आपली राईड चालू केलेली आहे. राज गेला पुढे आणि आता आपण पण जाऊया पुढे. तर मित्रांनो, एक कॉल आला होता, त्या कारण थांबलेलो आणि राज भाई तर डायरेक्ट पळाला, दिसत पण नाही कुठे लांब लांबपर्यंत. तर चलो आपण पण निघूया आता.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive.
गेला कुठे नक्की हा?
Baby, let's take a drive, take a
तर गाडी सिग्नल लागलाय. चलो आता आहोत मित्रांनो आपण Pambieach road ला
हा, थांब, आलो, थांब, आलो, थांब.
आणि राज गेलाय पुढे.
मग काय?
आणि काय मक्खन रोड आहे बघताय, एक नंबर मजा येते. आजूबाजूला सगळे झाडं आणि आपण राईड करतोय. फक्त इथे सिग्नल खूप आहे, त्या कारण थांबत थांबत जावं लागतं, बाकी काय असं टेन्शन नाही. आणि राज आहे बघता इथे, आणि इथे तर राज आहे. चला
फोटो काढायचे व्हिडिओ.
काढ, राज येतोय पाठवून. आणि आता आपण काय भारी वाटतं इथे, पावसाळ्यात पण मजा येईल. पण राईड बोललं तर मित्रांनो पावसाळ्यात फक्त कोकण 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 बस, बाकी काय नाही. आणि एक आपला माळशेज घाट, तिथे एक राईड करायला मजा येते. कुठे हा? वाव, ॲक्च्युली क्विक शिफ्टर बंद ठेवलं आहे, मला सवय लावून नाही घ्यायची क्विक शिफ्टरची. जर क्विक शिफ्टरची सवय लागली आणि जर चुकून कोणी बंद केलं असेल तर मग शेवटी ते कसं खाटखूट आवाज येत राहणार, मग त्याच्यापेक्षा सवय नाही तीच बरी आहे. आणि राज आलेला आहे बघताय पाठवून. राज भाय पुढे चाललाय राज. आणि काय मस्त वाटतंय गाडी त्याची पण, एक नंबर.
राज परत ये, परत ये, पाठी नाही, पाठ नाही थोडा.
परत एक सिग्नल लागलाय. सुट्टी बोलली की अशी एखादी राईड झालीच पाहिजे मित्रांसोबत किंवा जे काय आपले असतील रायडर मित्र त्यांच्यासोबत खूप मजा येते. मस्त खायला जायचं. चला राईड एन्जॉय करा मित्रांनो. राईड राईड मक्खन रोड, काय मजा येते मित्रांनो. फुल जाप झोप जाप झोप जाप झोप जाप झोप जाप. <laughs> हे धड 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 फुल हवा. तर बेलापूरला जाऊन आपल्याला जायचं आहे पारसी किल्ला. वाव, काय मजा येते फिरायला गाडीवर. सॅटर्डे आहे मस्त, उद्या पण संडे, उद्या आराम आराम नाही, उद्या एक कंटेंट आहे आपला, तिथे जायचं आपल्याला कॉन्टेंटला. मस्त मच्छीचा कंटेंट. आज काय, आज गाडी घेऊन फिरा. बघतो जाताना काय पापलेट बिपलेट भेटलं तर मस्त घरी जाऊन फ्राय करतो. आणि आता थोड्याच वेळात दर्शन भाई आपली व्हिडिओ काढणार आहे. <laughs> कॅमेरा ना ऑन केला, ते एन्जॉय करा. आता बघा दर्शन इथे आपल्याला व्हिडिओ काढायला मदत करतोय. वाव, इथे थांबायची इच्छा होती पण हे बहुतेक हे ज्वेल्स ऑफ नवी मुंबई. हा थांबायचं इथे. चल मग आता इथे जाऊया ना पारसी गिल, पारसी किल्ला ना.
Rudra Zendekar vlog.
आणि मित्रांनो मस्त एक राईड करून आम्ही पोहोचलेलो आहोत इथे परत बेलापूर महानगरपालिकाच्या इथे. इथे फक्त फोटोग्राफी चालू आहे दर्शनभाईची. आणि आता थोड्याच वेळात जाऊ खायला, भूक लागली आहे खूप. जवळजवळ 9:20 झालेत आणि भूक लागली आहे. जातो आता बेलापूरमध्ये काहीतरी खातो आणि तसंच डायरेक्ट एअरपोर्ट रोडने बाहेर आपल्या करंजाळीच्या इथे निघतो. <clears throat> कुठे जायचं आता? चला, भूक लागली आहे खूप. मस्त नाश्ता करू, चाय वगैरे पिऊ आणि निघूया घरी. बहुतेक पेट्रोल टाकावं लागेल मला आता गाडीत, बघू आता. अजून हे एक रिझर्व ब्लिंक व्हायला लागली की मग टाकू. बापरे, सिग्नल काय मोठा आहे, 146. आणि मित्रांनो घेतला इथे समोसा दर्शनभाईकडून. आणि असे मस्त आपले इथे 2 गाड्या पार्क केलेल्या आहेत. हे राज चाल्या. तर मित्रांनो झालंय खाऊन आता आमचं आणि निघालोय घरी जाण्यासाठी परत एअरपोर्ट रोडने. दर्शनभाई फोटो काढतोय का? चला राजभाईला इथून बाय बाय करू.
छोटू
चले खारघरचा ब्रँड अँबॅसेडर.
चला
चले भाई,
चला राज, सध्या राज चाललेला आहे.
राज चालला घरी त्याच्या, आम्ही चाललो आमच्या घरी. तर मित्रांनो चलो आता इथून आपले घरी जायचा रस्ता चालू झालेला आहे. काय ती गरमी. तर मित्रांनो आलोय आता खांदेश्वर स्टेशन जवळ. इथून आता करूया दर्शनला बाय बाय आणि निघूया घरी. चलो.
बॅटरी कॅप बॅगमध्ये टाक. सोमवारी सुट्टीचं काय कळलं का?
समजलं अजून काय असली पाहिजे रे.
हां काय
कॉलेजला बोलतो आता कधी आहे?
आता काय करू काहीतरी प्लॅन.
पावसाळ्यामध्ये.
आता बघतो जर रेवदंड्याला जात असेल ना, तुझा वाजतंय का बघ. काय बघताय मित्रांनो, खांदेश्वर स्टेशन. चल मग, हां चल निघतो. चला मित्रांनो, दर्शनला सोडलं इथे आपण. दर्शन जाईल त्याच्या घरी. त्याचा पण चालला आहे विचार 250 घ्यायचा मस्त. मग आपल्याकडे दोन 250 गाड्या वाढतील आपल्याकडे, म्हणजे राईट प्लॅन होणार चांगले. सो चला निघूया आता घरी. फ्युल लो, फ्युल पेट्रोल कमी झालं आहे. काय नाही, परफेक्ट घरी आलेलो आहोत. आता काय गाडी रात्रीच निघेल किंवा मग नाही पण जर देवदंडाला गेलो तर नाही निघणार गाडी. तर काय आता पेट्रोल भरून फायदा नाही.
Boy, take a chance.
हे 900
I could be the best thing in your life.
ठीक आहे.
Baby, let's take a drive.
आता आलो आहे आपल्या बिल्डिंगच्या रस्त्याला
Baby, let's take a drive.
आणि ही आहे आपली सोसायटी महावीर वाटिका. आणि जाऊया आता पार्किंगमध्ये, गाडी पार्क करू आपली बाईक, विमान, विमान, बाईक नाही विमान. कार बाप्पा घेऊन गेले वाटते बहुतेक.
ही गाडी एवढी मोठी नाही, तिला पार्क करायलाच टाइम जातो.
तर मित्रांनो आलो आता पूर्ण राईड एन्जॉय करून घरी. तुम्हाला पण नक्कीच राईड आवडली असेल. तर समोसा तर खाल्ला होता, पण तरी घरी येऊन भूक लागली आहे, तर सँडविच करून खाऊया आता. सँडविच बनवतो, चला. तर मित्रांनो सँडविच झाला आहे रेडी आणि भूक लागली होती म्हणून काय ग्रिल वगैरे नाही केलं, डायरेक्ट असं प्लेन सँडविच. हा बघताय, आता हे संपवतो, केचप आहे. सँडविच संपवतो आणि आपला ब्लॉग म्हणजे एंड करतो, कारण आता मला जरा आराम करायचा आहे, कारण थकलोय थोडा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एवढाच होता. आपण एक छोटीशी राईड प्लॅन केलेला, एक छोटा आपण राईड केला. तर तुम्हाला ही राईड प्लॅन आवडला असेल, हा Motovlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला.